Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
राम आमच्या बहुजनांचा आहे, शिकार करून खाणारा राम मांसाहारी होता, जितेंद्र आव्हाडांचा दावा. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीनच्या दरात घसरण, सोयाबीनला केवळ प्रति क्विंटल चार हजार पाचशे रुपये भाव. तुमचं दूध धान्य बंद करू, मनोज जरांगे पाटील यांचा मोठा इशारा. चिकन दिलं नाही म्हणून दुकानदाराला मारहाण, चाकूने हल्ला, कोंढव्यातील घटनेने खळबळ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पंधरा जानेवारीपर्यंत मनाई आदेश जारी, पाचपेक्षा जास्त व्यक्ती जमण्यास देखील मनाई. डीजेचा दणदणाट, वरपित्याचा जीवावर बेतला, कर्कश आवाजामुळे जागेवरच जीव गेला, पंढरपूरमधील घटना. आंदोलन पेटलं की मंत्री येतात आणि पुढच्या अधिवेशनात विषय मार्गी लावू असं म्हणतात, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. ट्रॅक्टर कालव्यात पडून दोघांचा जागीच मृत्यू, नांदेड जिल्ह्यात दुर्दैवी घटना. ट्रक आणि ट्रॅक्टर चालकांच्या संपानंतर आता नागपुरात स्कूल बस संघटनेची संपाची हाक, शाळेत सोडवण्यासाठी पालकांची एकच तारांबळ. यापुढे आता सरकारशी चर्चा बंद, मनोज जरांगेंची मोठी घोषणा. तुमचा हात सरकारच्या कानाखाली आपटल्यावर केवढा आवाज येईल, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात ठाकरेंचा हल्लाबोल. आरटीओकडून होणाऱ्या अडवणुकीला शेतकरी कंटाळला, लातूरात भर चौकात सोयाबीन उधळत करत संताप व्यक्त. अमरावती शहर व जिल्ह्यातील पेट्रोल व डिझेल पंप रात्रीपासून बंद, पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा. महानंदा गुजरातला गेल्यास शिवसेना गप्प बसणार नाही, संजय राऊतांचं वक्तव्य. ठाण्यातील सीपी तलावात घनकचरा विभागाचे काम बंद आंदोलन. रास्त मागण्यांसाठी हजारो आशा सेविकांचा मुंबईत एल्गार. नांदेडमध्ये बदलत्या वातावरणामुळे मेंढ्या आजारी, पशुवैद्य लक्ष देत नसल्याने मेंढीपाळांमध्ये नाराजी. निवडणूक आहेत त्यामुळे राम मंदिराचे उद्घाटन करायची सरकारची घाई, प्रणिती शिंदे यांचं वक्तव्य. गोंदियात विविध मागण्यांसाठी स्वस्त राशन दुकानावर बेमुदत संप. मुंबईतील नियोजनाची संपूर्ण तयारी मुंबईकरांवर आहे, मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य. नाशिकमध्ये मुस्लिम समाजाच्या दफनभूमीसाठी आंदोलन.
गोंदिया ट्रक चालकांचा भव्य मोर्चा, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. बुलढाण्यात हिट अँड रन कायद्याविरोधात काळी पिवळी टॅक्सी संघटना आक्रमक. चोपडा नर्सिंग कॉलेज येथे सिकल सेल आजाराची तपासणी व मार्गदर्शन.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.